मुलं किती एन्जॉय करतायत. वा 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 वा, किती सुंदर बघा. मुलं अगदी खुश आहे सर. लहान मुलांची हौस, खुश होतात. लहान मुलांना मजा येते. मेळा म्हटलं तर खरं मुलांची मजा, लहान मुलांना. हा, किती मजा येते मुलांना. चला, हे काय, हे पण सुरू झालं. हे काय आहे ताई, या बरं. अच्छा, मुलं बसले आहेत त्याच्यात. ताई, मुलं आहे आतमध्ये. हो, <laughs> पाणी आहे ते. अच्छा, ते उलट होते वाटते, गोल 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 फिरते ते. हे गोल फिरते ताई, मुलं आहे आतमध्ये. <laughs> ते बघा, ते बघा. अच्छा, ते स्वतः फिरवतात वाटते.
मागच्या वेळेस नव्हतं हे काही.
नाही नाही.
नाही का, दिवाळीमध्ये ते नव्हतं, हेच नव्हतं.
मुलं आहेत आतमध्ये. जसे जसे मुलं फिरले तसं तसं ते फिरते नाही. ते बघा, बापरे.
और समस्त रोटरियन ने भेलदरा मेहनत किया हुआ है, साथ किया है, जिनके माध्यम से ये सुंदर सा बड़ा सुंदर सा यहाँ पर आयोजित किया गया है। साथियों, इसी श्रृंखला में यहाँ पे खान पान के स्टॉल लगे हुए हैं, बच्चों को खेलने के लिए ढेर सारे झूले लगाए हैं।
आतमध्ये मुलं बसतात.
उसी प्रकार यहाँ पर सुंदर सा प्ले ग्राउंड भी अपने
चला. पाण्यामध्ये आहे, आतमध्ये मुलं आहे. ट्रेन. अरे वा, छोटा भीम.
और विजय कुमार वर्मा साहब, आपका
एरोप्लेन आहे ते सगळे. एरोप्लेन आहे मुलांचे. हे बघा, पाण्याचं किती छान आहे. लहान मुलं पाण्यामध्ये. वा रे वा. किती छान बघा ना, मुलं स्वतः म्हणजे करतायत.
नाही, यावेळेस बहुत सारे आले.
खूपच छान आहे.
मेहनत करायला लागले म्हणजे घेतलं तर एक जण बोंबलते. दोघाले सारखं पाहिजे.
हो ना, भांडण होते नाही नाही का?
मला वाटते ते ना का हे चेंज करून दोन निळेवाले.
काचेचे ग्लास आहेत. किती सुंदर आहे.
गिलास
ग्लास आहे. ही पाहिजे होती का? त्याला विचारा.
नाही का?
150ला म्हणताय?
हो, 150चे दोन. तर ते 100चे. तर त्याईले कसं दोघाले दोन पाहिजे.
असं असं. घ्या घ्या. तोरण आहे वाटतं ते. पाच.
कायच्या गोळ्या आहे का?
पकड ना.
आंबट आहे, हे घ्या. आंबट खाता? आंबट आहे लई. चकड्याचं आहे, चकड्याचं चोकाचं. पाचच्या गोळी, आवळ्याची गोळी, अपचा मध दिवला 250ला, 60ला 100 ग्राम. एक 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 बेटा, एक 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 खायचं. 60ला 100, 150ला पाव. चटपटा चटपटा.
20 रुपए देते क्या जी?
साल में एक ही बार आती है, चलता फिरता इंसान दे
मैं एक्सटेंशन नहीं मांग रही ना, 51 रुपए मांग रही ना भैया।
मांग रहे, ज्यादा नहीं मांग रहे भैया, दे दे, राजी खुशी दे दे। ऐसे तीन बिगाड़ा पाँच।
ये क्या दे रहे जी मेरे भाई? तीन चार हाथ का चार चौपट परमेश्वर करके दे।
अरे देखो, आपकी मर्जी है ना। आपकी मर्जी में बोल दिया। क्या करना है?
कोई सोने के कंगन, हीरो मारुति कार नहीं मांग रही बड़े भाई।
देखो, मैं रख दूंगा तो वापस
ऐसा कैसा नहीं देगा?
मालूम।
ऐसा नहीं है। 50
दिल दुखा
नहीं नहीं नहीं, जो दे रहा मुंह
तीन कार्ड की खावड़ी।
मैं ना खोल लेता हूँ तीन कार्ड की।
रख दो।
हाँ भैया, दिल दुखा के ना करे इसी।
फिर आप ही दिल दुखा रहे हैं ना।
रख दो क्या मतलब है? धमकी दे रहे क्या?
मैं धमकी कहाँ दे रहा हूँ? मैं साफ
क्या करके फिर तो कोई 51 रुपए मांगे ना, कोई सोने के कंगन, हीरो मैं जबरदस्ती नहीं करके हाथ जोड़ के मांग रही हूँ, समझ रहे क्या?
नहीं, नहीं, जबरदस्ती नहीं ले सकते आप। ये लो।
जबरदस्ती कैसे को पकड़ी मैंने क्या करके देखा।
पापडांची क्वालिटी आहे बघा किती छान छान.
आणखी सांगा सर, एक पॅकेट बीटवाला नको आहे, बीटरूट लोकांपुढे छान राहते बीटवाला हा.
बीटवाले.
हा ओनियन कांद्यावाला.
मंगळसूत्र बघा किती छान छान कानातले आहेत, किती सुंदर सुंदर आहेत.
हॅलो, चला मित्रांनो, आता कार्यक्रम आपण कार्यक्रमाची सुरुवात आपण करूया.
किती सुंदर सुंदर मंगळसूत्र आहे.
आखिरी है आज और कल का, कल आखिरी है.
फुलं बघा किती सुंदर सुंदर आहेत.
26 में, 2026 में ही मिलेंगे अपन. आप देख लेंगे, पेंडल अलग अलग डिजाइन आएंगे.
हे पण सुंदर आहे.
अलग अलग पेंडल आएंगे सब, न्यू न्यू पैटर्न. वाटी चाहिए तो वाटी भी है.
आणि इथं उपस्थित
बांगड्या आहेत बघा काय, किती छान छान बँगल्स आहेत.
कोणता ये होना क्या इसके आता?
हेलो, ठीक, ठीक, ठीक। आइए, कार्यक्रम की जो है यहाँ पर शुरुआत होने जा रही है। जैसे कि हम सब जानते हैं, हर काम की शुरुआत भगवान गणेश जी के नाम से होती है। भगवान
चला चला, आता बघून येऊ आधी सगळं.
तो हमारे
हे इथे खेळणी होती बा लहान मुलांच्या. हे बघ, इथे खेळणी होत्या.
यहाँ पर गणेश जी की वंदना करने हेतु तैयार है, सज्ज है।
मग तिला बंदूकच पाहिजे आहे ना? तेव्हा किती छान आहे.
मैं ऑडियंस जो यहाँ पर उपस्थित है, आपसे गुजारिश करूंगा तो 2 मिनट के लिए खड़े हो जाए. सभी 2 मिनट के लिए खड़े हो जाए. सभी हमारे ऑडियंस से गुजारिश है, कृपया यहाँ पर गणेश जी की वंदना, गणेश जी की आरती जो यहाँ पर होने जा रही है.
दोन बंदूक राहते म्हणे 100 रुपयाच्या, तर तेच होय ना.
संस्कृति का
हे बघा, वेपर्स किती काय काय विकायला आलंय. वेपर्स पण आले आहेत. हे बघा, इथं पण आहेत चांगले खेळणी. लहान मुलांसाठी आहे. आता स्पीड वाढली. किती छान, बापरे. बघा ताई, किती उंच आहे ते. चला, ट्रेन मध्ये बसू आपण. ट्रेन मध्ये बसून गावाला जाऊया.
लहान मुलं अगदी खुश होतात.
ते आपल्या दिवाळी मेल्यात कसं तिकडे
हा हा, बस बस, त्या फ्लॉवर पॉट आहे सुंदर सुंदर.
सो प्रेजेंटेशन यहाँ पर शुरू, प्रोग्राम का आगाज यहाँ पर हो चुका है. हमारे जो ऑडियंस सामने बैठी है, सामने खड़े हैं, अगर बैठने की व्यवस्था है तो आप बैठ जाएं और कार्यक्रम का आनंद लें. तो एक बार जोरदार आपकी तालियां चाहेंगे. टाळ्या वाजल्या पाहिजे.
आले आहे विकायला.
छान छान आमची ऑडियन्स, आमचे जे कंटेस्टंट आहे, इथं येऊन आपला सर्वांचं मनोरंजन इथं करणार आहे. सो कंटेस्टंट नंबर 2, नाम की जरूरत है नहीं? सो भाई, म्यूजिक प्लीज.
रोटरी क्लब भद्रावती द्वारा आयोजित रोटरी उत्सव मेळा 2025 खास.
चला, आता जाऊया घरी. झालं. हे झुरळ वगैरे नाही का, ते मारण्यासाठी. चला, आता होईल तसं, जेवढं शक्य होईल तेवढा व्हिडिओ. चला ताई, खालीवर बघा, जागा आहे. बॅलन्स झालं. चला, इकडून बाहेर निघायचं. चला, इकडे नाही जाता येते, इकडे नाही. हो, चला, माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you and good night.